अर्ध्या रात्री घेतलेला जे निर्णय आहे त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही एम आय च्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आंदोलनाचा मागचा उद्देश आहे की अर्ध्या रात्री या सरकारनं पंधरा टक्के तिकीट दरात वाढ केलेली आहे गोरगरीब जनता सध्या परेशान आहे आणि या सरकारनं चाराने देऊन सव्वा रुपये महागारी येण्याचा कार्यक्रम केलेला आहे यासाठी विरोधी पक्ष सक्षम नसल्यामुळे हे आज गोर गरीब जनतेची हाल होत आहे आणि एम आय एम पक्ष महाराष्ट्रामध्ये फक्त एक आमदार असलेला पक्ष हे विरोध करत आहे आणि आमच्या विरोधामागचा विषय हे आहे की पंधरा टक्के वाढ झालेले तात्काळ रद्द करण्यात यावे आणि गो, गोर गरीब जनतेला त्रास होत आहे ते त्रास दूर करण्यात यावा आणि अर्ध्या रात्री हे जे निर्णय घेण्यात आलेला आहे परिवहन मंत्री म्हणतात की मला माहिती नाही अर्थमंत्री म्हणतात की मला माहिती नाही आणि एस टी महामंडळाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी अर्ध्या रात्री पंधरा टक्के तिकीट जर वाढ केलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या कंडक्टर भावांचं खूप परेशानी होत आहे आता आम्ही लातूरला चाललो तर एक इस्टेज दोन रुपये वाढलेले आहेत आणि सहा रुपये चिल्लर कुठून घ्यायचे तर शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्ती असते की हाफ तिकीट वीस रुपये घ्यायचं आणि फुल तिकीट वालेला पस्तीस रुपये घ्यायचं कंडक्टर मित्रांची खूप परेशानी होत आहे जनतेची पण परेशानी होत आहे हे परेशानी आम्हाला बघवत नसल्यामुळे आज सहा दिवस झाला तिकीट वाढ झालेली आहे एकाच्या की आपण त्याचा विरोध करावा त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सरकारला सरकारला विनंती करत आहोत की त्याने पंधरा टक्के जी रक्कम वाढ केलेली आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावी रद्द करण्यात नाही आले तर याच्या उग्र आंदोलन करण्यात येईल आमरण उपोषण करण्यात येईल आणि एस टी महामंडळाच्या जे कर्मचारी आहेत त्यांना जे राऊंड फिगर अकाउंट द्यायचे तिकीट घ्यायचं आहे ते तसे हे आदेश या महामंडळाने काढावे अशी महामंडळाकडे आम्ही मागणी करत आहोत विशेषतः चाराने द्यायचे आणि सव्वा रुपये घ्यायचा मित्रांनो कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास मागितला नव्हता जे म्हातारी घरी बसलेले त्या सरकारनं बाहेर काढून त्यांना मारायचा कार्यक्रम केलेला आहे आणि महिलांना जे शंभर टक्के भरून जातो त्या महिलांना पन्नास टक्के तिकिटावर घराच्या बाहेर काढलेला आहे कारण कुठेही कार्यक्रम असले की hmm, महिला म्हणते माझा अर्धा तिकीट मलाच जाऊ द्या म्हणजे पुरुषांना घरी बसवायचं आणि महिलांना बाहेर काढायचं या सरकारने काम केलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर हो या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून आपल्या खिशाला कातर लावलेले आहे आज विचार करा या ठिकाणी किती पॅसेंजर आहेत रोज पैसे शासनाला किती गोळा होतात या अनुषंगाने आम्हाला चाराने दिलेला आणि सव्वा रुपये आमचा घेऊन चाललेला आहे याची कुठेतरी जाणीव व्हावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलेला आहे आपला देश हे लोकशाही देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेले आहे आमच्या घटनेच्या अनुषंगाने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज पक्षाच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांना आमची विनंती आहे की आपण हे तात्काळ निर्णय रद्द करावा रद्द करून मागच्या सारखे दोन रुपये वाढलेले आहेत ते दोन रुपये कमी करण्यात या यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे विशेषतः परिस्थिती नवीन बस स्टँड झाल्यामुळे आणि ते बस स्टँड विशेषतः आदेश डीएम साहेबांना माग पण सांगितलं होतो की तुम्ही आम्हाला त्याची कॉपी द्यावी औसा बस स्थानक गुत्तेदार तुम्हाला वर्ग सुद्धा केलेला नाही परंतु आपण बस स्टँड तिथे चालू केलं आणि तालुक्यातील जनतेला विकास धरण्याचं काम केलेलं आहे या माध्यमातून मी औसाच्या लोकप्रतिनिधींना विनंती करत आहोत की बस दुरुस्ती करण्यात यावी आणि या बसस्टँड जे आहे लातूर जिल्ह्यातील सर्व हो जाण्या या बस स्थानकातून येऊनच जाव्या कारण जा औसा हे ऐतिहासिक शहर आहे बाहेरच्या बाहेरून जे जातात ते लोकांना खूप त्रास होत आहे आणि प्रवाश प्रवाशी काही सांगत नाही की आम्हाला त्रास होतो कारण प्रवाशी तर दबलेला असतो आणि सध्या लोक भयभीत झालेले आहेत कारण हे सरकार मनमानी करत आहे मनमानी करून तिकीट वाढ केलेली आहे मनमानी करून सर्व काही गोष्टी करत आहेत मनमानी करून शेतीमाला भाव देत नाहीत सोयाबीनचे खरेदी केंद्र बंद करण्यात येत आहेत सर्व लोकांना त्रास देण्यात येत आहे तरी आपण या असल्या काळामध्ये रस्त्यावर येऊन आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही आणि या सरकारला जागा करण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत तरी आम्ही परत एकदा मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना विनंती करत आहोत की त्यांनी तात्काळ हे